झाली बाई एकदा देवाची पूजा घरातली. आता आहे ना बाहेरच्या आजीबाबाच्या चिऱ्याला ना अगरबत्ती लावते, फुलं वाहते, पाणी बिणी टाकून घेते. सकाळपासून लय कामं राहते, एक तर आवरत नाही. माऊली कुठं जाऊन बसलाय? त्याच्या आईकडे गेलाय का काय काय माहिती. 7 साडेसातला उठला का लगेच पळतोय. आज तर नुसतं पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येतो काय ना, आला पाहिजे, लय गरम होते एकतर. घेते आता पूजा करून.
मम्मी मम्मी, काय करते ग तू?
काय रे माऊली? हे काय आजी बाबाला देवाबत्ती करते.
मला भूक लागली.
भूक लागली?
हा.
काय खायचं?
पोंगे.
पोंगे खायचे?
हा.
आता पोंगे नाही ना माऊली.
असं काय बोलते मम्मी, चाल ना ते.
पाया पड चल आजी बाबाच्या इकडून ये. आधी पाया पड इकडे.
पडले.
चप्पल काढ, चप्पल काढ. आई बाबाला म्हणा मला सुखाचं ठेवा, माझ्यावर सदैव आशीर्वाद राहू द्या म्हण.
आज बाबा सुखाचं तू.
आजीचे चहा प्याला का?
हा.
सकाळी उठून गेला 7 वाजतापासून.
हा.
हा, आता 9 वाजले. काय खा, आंघोळी करून आला का?
हा.
अरे वा, आता काय खायचंय तुला?
आ?
काय खायचंय?
पोंगे.
पोंगे नाही ना.
मम्मी, घरात पोंगे नाही का?
वाव. नाही ना रे दादा.
मग पप्पाला आणायला लाव.
पप्पाला?
हा.
पप्पाचं काम चालू आहे तिकडं, झाडांना पाणी टाकताय.
मी बोलून आणू का?
हा जाय मग, पप्पाला सांग. होय काय बाई, या पोराला तेलकट मेलकट खायची इच्छा झाली.
पप्पा पप्पा, तुम्ही हे काय करीत आहे?
काय रे माऊ? हे झाडाला पाणी टाकीतो ना बाबा.
मला पोंगे खायचे, झालं ना आणा.
पोंगे खायचे?
हा.
अरे ते तेलकटाने आजारी होतोय माणूस.
मला खाऊशी वाटले.
बरं आता हे झाडाला पाणी टाकून झालंय माझं. मी ना आता गावामध्ये जातो आणि तुला आहे ना पोंगे घेऊन येतो. आपण आहे ना घरीच तळायला लावू मम्मीला, चालेल ना?
हा.
हा, तू इथंच थांब बरं का.
हा.
मी गावात जातो आता. या बाय, सगळ्या झाडाला पाणी टाकलं असं तुला मी सांगितलं रोज झाडाला पाणी टाकीत जाय.
हा. हा.
तू ऐकतच नाही. असा सकाळी उठला का कुठं जातोय रे? आजीकडे गेला होता का?
हा.
बरं चल आता मी गावामध्ये जातो, तुला पोंगी घेऊन येतो.
हा.
चाल, ते फुलं नको तोडू. घरात बस घरात, 5 मिनिटात आलो मी. शीतल,
काय हो?
मी गावामध्ये पोंगे आणायला चाललोय,
हे दादूचे बाप्पा आता आता इतक्यातच गेले, लवकर आले म्हणजे बरं होईल. तवर चूल मांडून घेते. माओ इकडे रे.
आ काय म्हणते?
चला आपण आहे ना पप्पा येईपर्यंत आहे ना चूल बिल पेटू, विटा आणू, चूल पेटून ठेवू.
हा
हा चल.
हा विटा कुठं पाहिजे मम्मी?
अरे ते का तिला किती विटा आहे, चल आपण घेऊन येऊ.
मग चालू चलू.
हळूच उचल बर का, ती छोटी उचल, नाही तर मग ही छोटी घे जर, ही हलकी.
छोटी हलकी
हा ये माझ्या माग, हळूच ठेव बरं का, फुटल. ठेव खाली,
कुठं
इथं ठेव. चल अजून आणायला लागल.
एवढे आणलं मम्मी तू?
मग लागत आहे ना असा बाई इकडून.
मम्मी आज तू बाहेर पेटवायची का?
काय बाळा? मा आता तुला पोंगळ्या खायचे, गॅस संपला नेमका.
ये
हे बाय झाली आपली चूल. हा त्याची कागद पडेल तेवढे आण. चल आपल्याला अजून सरपान आणायला जायचंय. रॉक केलं, चल आपण सरपान घेऊन येऊ त्या तिकडून. हाय सरपण आणाय चल ना. ते गमी लगे घे, चल इकडे. वाळेल पटकन पेटल, टाक तेवढा पण. चल
चल
आता एक काम कर, घरात जाय आणि देवाजवळ माचीशी तेवढं घेऊन ये, नाही तर माझ्या इकडे खिडकीमध्ये माचीची इकडच्या.
नाहीये.
हा जाय तू मध्ये तर जाय.
मी आणि तो
रॉक केलं नाही एक तर. चटई टाकून घेते बसायला खाली.
मी ही का काढायची होती
हा हा आण.
मम्मी, कॅच घे.
चल तू इथं बसतावर मी कागद घेऊन येते पेटवायला.
ओके ओके.
हा उद्या करू नको.
पप्पा कधी पंगा घेऊन येते काय माहिती आता.
सरक माऊली, चूल घेऊ दे पेटून, ऊन होऊ राहिले एकतर. माग सरक, माग सरक, लांब सरक, चूल पेटवायची सरक.
मला जागा दे ना.
हा गरम आहे इथं जागा आहे.
बस का इकडे. <laughs>
एवढा उन्हात काल जाऊन बसला इकडे ये. इथं बस म्हणले तुला.
तू तर बनली होती.
अरे पोरा इकडे ये ना.
मी नाही येणार.
अरे आजारी पडला परत दवाखान्यात न्यावं लागला, आताच दवाखाना करून आणलाय तुला. चल इकडे, ऐकत जरी मी पोंगळा तळणार नाही बरं का.
मी नाही येत. मम्मा चालून दे ना.
हा तळीते पण तू इकडे ये ना.
मग तू सरक बाजूला.
हा चूल तर पेटू दे तुला, का पेटत नाही इकडे? रॉक केलं नाही काय नाही,
मग तू बाजूला सरक.
पेटू दे ना चांगली.
थोडी माझा जागाच देत नाही. मी इथं बसतो.
त्या पेटली सरक माग, चटई थोडी मागे घेऊ दे, जळल ती. थांब सर,
बस.
अशी चांगली पेटू दे, थांब, धक्का नको देऊ आता. आता चूल पेटली बरं का मस्त.
हा.
पप्पा येऊस तर आपण ना तेल तापायला ठेवू. चला आता आपण तेल आणि कढई झाऱ्या घेऊन येऊ तळायला. त्यावर पप्पा येतील, चुल चांगली पेटल.
चल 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 चल.
चल चुल विजली रे बाबा.
भिजून गेली यार, करू मैं.
पाय बरं लोकेल नसलं का असं होतं. ठेव कढई खाली, चल आणि शांत बस जरा गपचीप.
मम्मी मी चूल पेटू का?
हा हा मला येड जमाना तर तुला जमायची. थांब आता, एक तर हवाय सुटली. थांब आता पेटली बर का, माग सरक चटके बसतील. आता कढई देते ठेवून.
बापरे, हळू हळू हळू. मम्मी पप्पा कधी येतील?
काय येतील ना आता,
मला पोंगे खाऊ वाटले, अजून येत नाही.
जाय घरात तिकडं फोन घेऊन ये, फोन कर पप्पाला.
ओके, आणि तो
धर फोन लागला पप्पाला विचार धर.
हॅलो,
सरळ धर.
या ना पप्पा. हा या बाप्पा. हा
येऊ राहिले का?
हा
बर बस लांब बस बर का, चटका बटका बसल. तेल टाकून घेते पप्पा येऊस तर, म्हणजे तेल तरी तापल. बस.
मम्मी पप्पा आले पोंगे घेऊन.
हा आली, पळू नको, येतील पप्पा. ए पडशील काय पोरे बाई.
पप्पा एवढं टाइम लागतो का?
काय? अरे तो दुकानदार बाहेर गेला होता. धर या बाई पोंगे तळून ठेवा.
हा हा हा
मी ना आता उसाला पाणी देऊन येतो.
हा हा
हा, आणि मला पोंगे ठेव बर का.
हा.
जाय. शीतल, मी ना उसाला पाणी देऊन आलो बर का,
काय हो? हा
आणि मला पोंगे ठेव बर का काही.
बर लवकर या.
मम्मी दरे पोंगे
काय? बर बशीड आता देते तुला तळून.
दे माझ्या हातात.
थांब ना, एक टाकून पाहून तापले का नाही तेल.
तिथं उन्हात काय बसली सावली ते ना, ही माझी जागा होती आधी.
बशीड घे आता. ए बाय मी सांगते तसं करायचं.
एक पुंगी, एक पुंगी दे
थांब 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 थांब, 2-3 टाक, टाक 2-3 पटकन. अजून टाक, अजून टाक.
मम्मी.
अय्या कोणता कलर आहे?
फुगलं फुगलं पिंक.
टाक ना पटकन, काय नाही होत, टाक.
मम्मी फुगलं. अरे यार, मला ग्रीन कलर घ्यायचा होता.
हा काय ग्रीन
अजून कोणता कलर घेऊ ग? येल्लो घेतो,
घे, तुला जो आवडतो तो.
म्हणून म्हणले मागं सरक, चटका बसला ना मागं सरक. पाहिलं ना तेलाचा
मम्मी तू सांडवी तर का बरं?
चटका बसतोय दादा. तुला दिले आता पोंगळ्या तळून, थंड झाल्या खाय. मला कुरड्या आणि ते एखाद दोन तळायला.
हा हा
इकडंच बस, मी लगेच आले.
हो.
थंड झाली का?
हा मम्मी, हा कोणता कलर आहे?
काय? पिंक. तुला कुरडई खायची का?
हं?
कुरडई खायची?
नको.
जरा पप्पाला ठेवावं लागल. तू तर पोंगळ्या सगळ्याच खतम करीत आलाय. पप्पा म्हणे मला ठेवा म्हणे पोंगळ्या तळल्या का.
हा, मग ठेवू आपण पप्पाला.
अरे वा, तू तरी भारी बोटात घालून खाऊ राहिलाय मस्त पोंगळ्या. कशा लागते घरच्या तेलातल्या?
नाही.
हे काय ना कुरडई नको.
ना.
पप्पा कधी येते काय माहिती बाय, पाणी भरायला गेले उसायला.
पप्पा येत नाही तर मग संपून टाक.
नाही रे, पप्पाला ठेवावं लागा.
संपला तर अजून आहे ना आपल्याकडं.
घरच्या तेलात तळून खाल्ल्या ना पोंगे आजारी पडत नाही.
हो हो.
बाहेरच्या तेला खराब राहते, ते ना कधीच खायच्या नाही.
हं,
हे घरी आणायच्या कच्च्या तांदळाच्या पोंगळ्या, घरी तळायच्या आणि घरी खायच्या, त्याच्यामुळे त्रास पण होत नाही.
हं. हा हा ना.
कोणी दिल्या ना बाहेरचं आणलेलं खायचं नाही बरं का. तुला खायचं असेल मला सांग, मी तुला असे तळून देत जायला.
हा हा.
या कशा लागत आहे खायला?
भारी.
आता माझं झालं, आता एवढ्या कुरड्या घरात ठेवते. हा हा पप्पाला.
पप्पा ये.
माऊली एकटाच पोंगे खात बसलाय. माऊली, मी खाऊ का पोंगे?
हा. हा.
मम्मी कुठे गेली?
मम्मी गेली घरात.
घरात?
हा.
मम्मीने खाले का पोंगे?
हा.
मी खाऊ ना?
हा, ठीक आहे.
हा, लय भारी रे.
मीच बनवले.
तू? अरे वा, तुझ्या हाताला तर लई चव आहे रे.
हा.
आता आहे ना बाकीचे पोंगे घरात खाऊ चल. बाहेर आहे ना ऊन झाल्यामुळे लई अंगातून घाम यायला लागलाय. चल घरामध्ये.